नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर BEd cap अंतर्गत तिसऱ्या राऊंडची merit list, तात्पुरती merit list अल्फाबेटिकली पोर्टलवरती प्रसिद्ध झालेली आहे. अशा प्रकारे ही अल्फाबेटिकली merit list तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे अल्फाबेटिकली merit list प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि याचबरोबर ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं नाही अशा दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. Not consider alphabetical merit list आणि यासोबत त्यांचं रिझन देखील देण्यात आलेलं आहे. का रिझन आहे तर अशाप्रमाणे संपूर्ण माहिती रिझन देखील देण्यात आले आहे. अगोदर ॲडमिशन घेतलं असेल किंवा अल्फाबेटिकली मेरिट लिस्टमध्ये तुम्ही फॉर्म भरला नसेल, ऑप्शन फॉर्म लॉक केला नसेल, अशा प्रकारे संपूर्ण नोटिफिकेशन देण्यात आलेले आहे. तर या दोन्ही लिस्ट तुम्हाला पोर्टलवरती पाहता येईल. आणि येथे कॅपचं जे शेड्यूल आहे ते प्रसिद्ध करण्यात आलं आहे आणि यामध्ये नवीन कॅप शेड्यूलमध्ये पाहू शकता की आता जी merit list आलेली आहे तर याच्या संदर्भात आक्षेपसाठी तुम्ही 9 तारखेपासून ते 11 पर्यंत आक्षेप देऊ शकता आणि त्यानंतर फायनल merit list येथे 14 तारखेला प्रसिद्ध होणार आहे. 18 तारखेला तुम्हाला कॉलेज कळेल आणि 19 पासून ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवरती ह्या दोन्ही लिस्ट आपल्याला पाहता येतील आणि त्याचबरोबर इन्स्टिट्यूट लेवल जो राऊंड होणार आहे तर यासाठी नवीन नोंदणी लागणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.